हे असं तेल गाळून घ्यायचं. बघा तेल पण जास्त राहत नाही आणि आपण पापड किती फुलून मोठा झालेला आहे आणि असं मस्त झालेलं आहे. नमस्ते सर्वांना, Ravina Recipe तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नाचणीचे पापड बनवून दाखवणार आहे, एकदम सोपे साधे. तर हे बघा, मी एक वाटी आहे ना नाचण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पापड खार घेतलेलं आहे. एक चमचा नाही आहे हा, अर्धा चमचा आहे. आणि हे सफेद तीळ आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर आता मी इकडं जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे बघा. तर याच्यामध्ये आता मी हे नाचणीचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे ना, तर आता ही वाटी आहे ना मी याच्यामध्ये पीठ काढून घेते आणि ह्याच वाटीने मी पाच वाटे पाणी घालून घेते. ही पाचवी वाटी, तर पाच वाटी पाणी घालून घेतलेलं आहे मी. तर आता मी गॅस पेटवून घेते आणि याला चांगला कड येऊ देते. ते बघा आता पाणी तिकडं उकळत ठेवलेलं आहे मी. तर आता हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये घालून घेते आणि या पिठाला थोडंसं पातळ करून घ्यायचं, कारण याला कसं डायरेक्ट जर घातलं ना तर त्याच्या एक गटोळे धरतात ना अशा, म्हणून थोडंसं आपण पातळ करून घ्यायचं. हे बघा मी आता पीठ पातळ करून घेतलेलं आहे, एवढं पातळ करून घ्यायचं. आणि इकडं आता पाण्यामध्ये आहे ना हे पा सफेद तीळ, तुम्ही जिरं वगैरे पण घालू शकता. आणि हे मीठ, मीठ चवीनुसार, नंतर टेस्ट बघून अजून घालायचं. आणि हा पापडखार थोडाच घालायचा, म्हणजे आता माझं एक वाटी पीठ आहे तर मी अर्धा चमचा पापडखार घालून घेते. पापडखारमुळे काय होतं, आपलं पापड आहे ना खुसखुशीत आणि मस्त होतो अगदी चवीला. ते मी अजून थोडंसं मीठ घालून घेतलं. तर आता पाण्याला उकळ आलेली आहे, हे बघा. आणि हे पीठ आहे ना बराच उशीर आपण शिजवायचं जरा, म्हणजे त्याच्यामुळे जर तुम्ही नाही शिजवलं ना तर पापड काय होणार, आपला फाटला जाणार. त्याच्यामुळं काय करायचं, वाफेवर जास्त जरा हे बघा असं घालून घ्यायचं.
आणि असं हलवत राहायचं एका साईडने, कारण कसं नाही हलवलं तर त्याचे गटोळे धरणार, म्हणून त्याच्यासाठी हे करायचं. आणि गॅस बारीक करायचा. आणि हे धुवून थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे आता हे असं घालून घेतलं ना आपण की काय करायचं, हे आता चिकट होईस तोपर्यंत असं बारीक थोडंसं हलवत राहायचं. आणि गॅस बारीक ठेवायची, गॅस गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, नाही तर ते एकदमच घट्ट होऊन जाईल. बारीक ह्याच्यावर असं पाच मिनटं हलवायचं. आणि थोडा वेळ आहे ना दोन मिनटासाठी असं झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ आतल्या शिजलं जाईल आपलं. ते बघा आपलं शिजतंय पीठ. आणि या पिठाला आहे ना शिजवावं लागतं, जर नाही शिजवलं ना तर आपण जेव्हा पापड घालू तेव्हा ते चिरा पडणार. आता आपल्याला असं वाटतं हे शिजलंय म्हणून, पण ते पाच दहा मिनटं तरी बारीक गॅस करून ते शिजवावं लागतं पीठ चांगलं. हे आता घट्ट नाही होणार, पण थोडंसं घट्ट आपल्याला व्हायला पाहिजे. ते चांगलं शिजवून घ्यायचं, असं चांगलं हे व्हायला पाहिजे. झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं, नाही तर पापड फाटून जातो आपलं. तर मी अजून दोन तीन मिनटं झाकण ठेवते. ते बघा मी अजून पाच मिनटं ठेवली आणि चांगलं आपलं रट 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 होतंय पीठ. हे बघा शिजतंय चांगलं. आणि कलर पण असं तेलकट आलाय बघा, ऑइली. असं कलर यायला द्यायचा थोडासा ऑइली, म्हणजे समजायचं आपलं पीठ आता शिजलेलं आहे. आणि असं जाड बुडाचंच भांडं घ्यायचं, म्हणजे कसं खाली लागत पण नाही. आणि मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपलं हे उडतं ना पीठ, त्याच्यामुळं कसं मग बाहेर होत नाही आपल्याला, चटके पण बसत नाही. तर आता हे पीठ शिजलेलं आहे, हे बघा. तर आता हे मी उन्हामध्ये घालून घेते, दाखवते मी. तर आता हे मी भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडं थोडं नेऊन घालून घेते, कारण एकदम घातलं घेतलं ना तर ते गार झाल्यावर घट्ट होणार. हे गरम गरमच घालून घ्यायचं. हे मी झाकून ठेवते. आता मी कागद अंथरून घेतलेला आहे आणि इथं ऊन आलेलं आहे चांगलं. ते उन्हामध्ये आता मी या पेपरवर पुसून वगैरे घेतलंय चांगला. तर त्याच्यामध्ये घालून गरम गरम असं घालून घ्यायचं. थोडे जाड जाडसरच घालायचे, कारण नंतर सुकल्यानंतर ते पातळ होतात.
असे मी आता हे सर्व घालून घेते. थोडेसे लांब लांबच घालून घ्यायचे असे. आज हवा पण सुटलेली आहे थोडी आणि ऊन पण कडक आहे. एक दोन तासात सुकून जातील हे. ह्याचा कलर नाचणीचा, ह्याचा पापडाचा कलर काळपट येतो, पण कशा शरीरासाठी पौष्टिक. आपल्या नाचणीमध्ये जीवनसत्व पण भरपूर असतात ना, कॅल्शियम वगैरे, त्याच्यामुळे नाचणीचा पापड, नाचणीची गंजी वगैरे करून खाल्ली तर शरीरासाठी खूप चांगलं. आता उन्हाळा आला आहे, आता पापडाला सुरुवात केली सर्वांनी, मी पण आजपासून सुरुवात केली पापडांना. बघा आपले नाचणीचे पापड तयार झालेले आहेत. जवळजवळ पन्नास साठ झालेले आहेत पापड. जर तुम्ही अजून पातळ घातले ना तर अजून तुमचे जास्त होतील. ते बघा किती मस्त झालेले आहेत. हे दोन दिवस लागले मला सुकवायला. ते बघा तीळ वगैरे घातलेलं आहे. तर आता मी इकडं कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये तुम्हाला तळून दाखवते. तेल तापलेलं आहे. हे बघा तळल्यानंतर हे बघा कसा मस्त तळला गेला. ते सुकताना असे वाकडे होतात, तळल्यावर होतात नीट व्यवस्थित. हे असं तेल गाळून घ्यायचं. बघा तेल पण जास्त राहत नाही आणि आपण पापड किती फुलून मोठा झालेला आहे आणि असं मस्त झालेलं आहे. ते बघा मी थोडे तळलेले आहे, ते किती सुंदर झालेले आहेत बघा. हे बघा मस्त असं झालेलं आहे. लहान मुलांना तर खूपच आवडतील.
तर तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण नाचणीचे पापड हे विटॅमिन भरपूर आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही नाचणीची भाकरी खात नसाल किंवा मुलं खात नसतील तर असे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता तुम्ही पापड बनवू शकता आणि सोपे आहे ही पद्धतमध्ये. याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत बनवण्याचे, तर ही साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की घरी करा आणि कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.